शहरात उभारण्यात आलेल्या महापुरुषांच्या समितीची आमदार संजय गायकवाड यांनी घेतली आढावा बैठक. बुलढाणा शहरात विविध महापुरुषांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी व लाडकी बहीण योजना या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यासाठी बुलढाणा शहरात उभारण्यात आलेल्या महापुरुषांच्या विविध समित्यांमधील पदाधिकारी यांची आज आमदार संजय गायकवाड यांनी आढावा बैठक घेतली. या दरम्यान मुख्यमंत्री शहरात येणार असून त्या संदर्भात सर्व समित्यांना काय करायचे आहे, कुठले नियोजन करायचे आहे, त्या संदर्भात ही आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये शहरातील उभारण्यात आलेल्या सर्व महापुरुषांच्या पुतळा समितीची ही आढावा बैठक यावेळी घेण्यात आली.
ते म्हणतो मला सांगायचं होतं त्याच्यातून करणारे पात्र केसरकरचा साहेबाचा फोन आला मंत्र्याचा, काय बोलू मग बोलून गेलो.
अच्छा. ते आपण समजा तुम्ही मिटिंग घेऊनच राहिले तर मुख्यमंत्र्यांना म्हणा ती एक हक्काची वापरून घ्या.
ते आपल्याला माहिती आहे. आपण केलं नाही, त्यानं पाहिलं नाही, खतम विषय.
तेव्हा झालं.
मग बैठक झाली माझी. SP, collector, तुम्ही तुमच्या एकदा डिपार्टमेंटमध्ये चौकशी करा, असं काही करता येईल का नाही तर राहू द्या, मग मी बघतो. ती वाट माहिती आपल्याला. तुमच्या शाळेमध्ये विद्यार्थी घरी तर त्याच्या जीवाला अडचण नाही, तो घरी पोहोचू शकणार नाही, म्हणून अघोषितपणे शाळेमध्ये शाळा बंद करा. म्हणजे मास्तरांनी शाळेत राहायचं.